आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा येथील नगरपंचायत महात्मा ज्योतिबा फुले समाज मंगल कार्यालयामध्ये आज दिनांक 10 फेब्रुवारी 2026 वार मंगळवार रोजी सकाळी 11 वाजता सर्वसाधारण सभा लोकनियुक्त नगराध्यक्षा कलावती सुकलाल माळी यांच्या अध्यक्षतेखाली विविध नमूद विषयांवर कामकाज चालवण्यासाठी सभा भरवण्यात आली. सभेच्या सुरुवातीला दिवंगत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. नगराध्यक्षा कलावती माळी यांच्या परवानगीनं सदर सभेसमोर खालीलप्रमाणे विषयांवर चर्चा विनिमय करण्यात आले. विषय क्रमांक 1, शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या योजनेतील टप्पा 1 मधील ट्रायल अँड रन यशस्वी झाल्याशिवाय दुसऱ्या टप्प्यातील कामे स्थगित ठेवणे बाबत यावर चर्चा करण्यात आली. विषय क्रमांक 2, भुयारी गटार योजनेमध्ये वाढीव शहराचा आणि नव्यानं एनए झाल्याचं क्षेत्र समाविष्ट करून नवीन तांत्रिक मंजुरी आणि प्रशासकीय मंजुरीस पाठवणे आणि पीएमसी नव्यानं तयार करण्याबाबत. विषय क्रमांक 3, शहराची वाढीव लोकसंख्या लक्षात घेऊन घनकचरा व्यवस्थापनाचा नव्यानं प्रस्ताव तयार करून वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत प्रशासकीय मान्यतेस पाठवण्याबाबत. विषय क्रमांक 4, शहरातील मुतारे आणि सार्वजनिक शौचालयाच्या देखभाल दुरुस्तीसाठी नव्यानं निविदा प्रक्रिया राबवण्याबाबत. विषय क्रमांक 5, शहरात फिरणाऱ्या भटक्या जनावरांची बंदोबस्त करण्यासाठी स्थानिक एजन्सीस काम देण्याबाबत. विषय क्रमांक 6, शहरातील पडक्या मुताऱ्या जमीनदोस्त करून नवीन आधुनिक मुताऱ्या बांधण्याचा प्रस्ताव तयार करण्याबाबत. विषय क्रमांक 7, शहरात 2 ठिकाणी सार्वजनिक शौचालय बांधण्यासाठी प्रस्ताव करून मान्यतेस पाठवण्याबाबत. विषय क्रमांक 8, शहरातील पथदिव्यांसाठी शासनाने नेमलेल्या सर्व स्वराज्य संस्थेसाठीच्या कंपनींसाठी पुढील 10 वर्षांसाठी कार्यादेश देण्याबाबत. विषय क्रमांक 9, पाणीपुरवठा, दिवाबत्ती, अग्निशमन, आरोग्य विभागाच्या दैनंदिन देखभाल दुरुस्तीसाठी नव्यानं वार्षिक निविदा प्रक्रिया राबवण्याबाबत. विषय क्रमांक 10, वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत नमो उद्यान विकसित करण्याबाबत विचार निर्माण करणं. विषय क्रमांक 11, शहरातील भाजी विक्रेत्यांना तात्पुरती व्यवस्था करून बसण्याची सोय करणं. विशेष क्रमांक 12, शहरातील जनतानगर, सावतानगर आणि अन्य भागातील वसाहतीस असणाऱ्या घरांना सिटी सर्व्हेमध्ये नियमाकुल करण्याबाबत. विषय क्रमांक 13, माननीय नगराध्यक्षांच्या परवानगीनं ऐनवेळी विषयांवर चर्चा करण्यात आली. वरील 13 विषयांपैकी विषय क्रमांक 1 यावर भाजपने विरोधाची भूमिका दर्शवली, तर 2 ते 13 हे सर्वानुमते तत्वता मंजूर करण्यात येत असल्याचं संमती दाखवत यावेळी चर्चा विनयमातून ठरले आहे. त्यावेळी आयत्या वेळी येणाऱ्या विषयांवर उपनगराध्यक्ष उदय अरुण देसले, पाणीपुरवठा सभापती पूनम गोविंद मराठे, बांधकाम सभापती मनोहर पाटील, नगरसेविका सुनीता अरुण देसले, अरेफा बी अबू कुरेशी, पुष्पा गोपाळराव सोनवणे, कमलताई रवींद्र पाटोळे, स्वीकृत नगरसेवक प्राध्यापक दीपक माळी, तर भाजपाचे स्वीकृत नगरसेवक रावसाहेब अनिल वानखेडे, नगरसेवक दीपक सुधाकर देसले, सुयोग जगतराव भदाने यांनी आपापल्या प्रभागातील विविध प्रश्न समस्यांवर लक्ष वेधून आपले म्हणणे लेखी आणि प्रत्यक्ष म्हणणे मांडले. प्रामुख्याने शहरासाठी गेल्या 2016 पासून कायमस्वरूपी पाणी पुरवठा योजना काम हाती घेतले असून अद्यापही ते पूर्ण झालं नसल्यानं यावर विचार विनिमय करण्यात आला. त्यात शहराच्या विकासासाठी प्रामुख्यानं नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवकांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. प्रत्येक भागातील सध्याच्या स्थितीला नियमित पाणी पुरवठा, अंतर्गत रस्ते आणि गटारी या तात्काळ दुरुस्त व्हाव्यात. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं स्वीकृत नगरसेवक प्राध्यापक दीपक माळी यांनी प्रखर भूमिका मांडत शहराच्या भल्यासाठी सर्वांनी हातभार लावावे असे यावेळी सांगितले. तर भाजप गटाचे स्वीकृत नगरसेवक रावसाहेब पाटील वानखेडे, बांधकाम सभापती मनोहर पाटील, नगरसेवक दीपक देसले, सुयोग भदाने यांनी आपली भूमिका मांडली. वरील सर्व विषय लवकरच मार्गी लावण्याचा प्रशासनाकडून मुख्याधिकारी श्रीकांत फागणेकर, विपुल साळुंके, अभियंता श्री लांडे, आरोग्य अधिकारी संतोष चौधरी, दिनेश फुलपगारे यांनी यावेळी आश्वासित केले. सर्वांचं योगदान, सहकार्य असणं अपेक्षित आहे. सभेच्या अजेंडावरील विषय पत्रिकेचे वाचन वरिष्ठ लिपिक विवेक डांगरीकर यांनी केले. सभा ही खेळीमेळीच्या वातावरणामध्ये संपन्न झाली. शिंदखेडा नगरपंचायतीच्या कार्यकाळातील पहिली सर्वसाधारण सभेला शहरातील पत्रकारांना प्रथमच स्थान दिले गेल्यानं शहर पत्रकारांच्या वतीनं प्रशासनाचे आभार मानण्यात आले.
यासाठी 16 ऑक्टोबर 2016 रोजी 21 कोटी रुपयांची योजना मंजूर करण्यात आली. आज 2026 उजाडले तरी देखील या योजनेस संबंधित Tejas Construction and Infra Private Limited, Pune यांनी आपला ट्रायल देऊन दिलेले नाही. महाराष्ट्रात हा पहिला ठेकेदार असे जिल्ह्याने नगरपंचायतच्या नोटीस 6 देऊनही अद्याप प्रतिसाद दिलेला नाही. या योजनेतील महत्त्वाच्या गोष्टी मी आपल्यासमोर आणू इच्छिते. ही योजना 2 वर्षात पूर्ण होणार होती, पण आता 10 वर्ष उलटूनही आपल्या गावाला दररोज पाणी देता येत नाही. शहरातील अनेक गल्ल्यांमध्ये मुख्य पाईपलाईन आणि सबलाईन टाकलेल्या नाहीत, वाल बसवलेले नाहीत. मुख्य अधिकाऱ्यांनी संबंधित ठेकेदाराला 30 जुलै 2025मध्ये याबाबत नोटीस दिली आहे. 2. या योजनेतील घटक सुपत पाणी तापी नदी ते शिंदखेडा येथील प्लांटपर्यंत 9.8 किलोमीटर पाईपलाईनमध्ये कोणत्या ठिकाणी वाल आउट वाल दिले आहेत किंवा नाही हे संबंधित पाणी पुरवठा कर्मचाऱ्यांनी निदर्शनास आणून दिलेले नाही. सर्व वीज पंप योग्य बसवलेले आहेत की नाही याची तपासणी ठेकेदारांनी करून दिलेली नाही. शहरात दिवसाआड पाण्याचे वितरण करून सर्व गल्ल्यात सर्व यांचा प्रात्यक्षिक करून दिलेले नाही.
हे मुख्याधिकारी यांनी ठेकेदाराला 4 महिन्यापूर्वी दिलेल्या नोटिसीत नमूद केले आहे. 3. टप्पा 1 मध्ये काम तेजस या नावाने असले तरी ठेकेदार BP Deore यांनीच करून काम केले आहे. टप्पा 2 मध्ये देखील नाव बदलले असले तरी ठेकेदार देवरेच आहे. ही बाब 29 जुलै 2025 रोजी तहसील कार्यालयात झालेल्या बैठकीत स्पष्ट झाले आहे. 4. टप्पा 1 जर सुरू केला तर गावातील अनेक भागांमध्ये सारख्या पुरेशाने पाणी पोहोचणार नाही, अशी तक्रारी नागरिकांच्या आणि पाणी पुरवठा कर्मचारी यांच्या आहेत. 5. या योजनेतील त्रुटीबाबत माजी आणि सध्या नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते यांनी घेतलेली आंदोलने केले आहेत. वेळोवेळी आंदोलन केले आहे. 2021 पासून पाणी तापी नदीच्या विहिरीच्या कामापासून वैयक्तिक नळ जोडणीपर्यंत कामे निकृष्ट दर्जाचे झाल्याच्या तक्रारी आहेत. तसेच झालेल्या कामामुळे पूर्णतः नव्याने टाकण्यात आलेल्या पाईपलाईनद्वारे पुरेसे पाणी दिले जात नाही. तसेच जुन्या पाईपलाईन येथे देखील अजूनपर्यंत सध्या अर्ध्या शहरातच पाणी वाटप सुरू असून शहरातील काही भागांमध्ये समस्या आहेत. योजनेतील या दुसऱ्या टप्प्याचे काम प्रशासन आणि तत्कालीन मुख्य अधिकारी यांच्या कार्यकाळात प्रस्तावित झाले आहे. पहिल्या टप्प्यात ट्रायल अँड रन न घेता मुख्य अधिकारी यांनी वेळोवेळी अनामत रक्कम दिल्याने माननीय पालकमंत्री आणि आजी माजी लोकप्रतिनिधीसमोर आढावा बैठकीत स्पष्ट झाला आहे. जर असेच काम टप्पा 2 मध्ये त्याच ठेकेदारामार्फत होईल तर तो शिंदखेडा शहराचा जनतेवर अन्याय होईल. म्हणून पहिल्या टप्प्याचे प्रात्यक्षिक सफल होत नाही तोवर टप्पा 2 सुरू करू नये असे मी आवाहन करतो. मी जी माहिती आता दिली त्याची सर्व कागदपत्रे आता माझ्याकडे आहेत.
की आपण एक ठराव करा आहे त्यावेळच्या विषयामध्ये माननीय मंत्री महोदयांना सांगा की आपल्याला कायमस्वरूपी शहर अभियंता व टाउन प्लॅनरचा अभियंता दोघी मिळायला पाहिजे. कारण शहर अभियंता तीन तीन चार आहेत त्यांच्याकडे. आपल्याकडे आठवड्यातून एका दिवस येतात येतात, आठवड्याचे 5च दिवस राहतात, कुठं कुठं जातील ते.
मर्यादा येते.
मग आपण सगळ्यांनी एक ठराव करून मंत्री महोदयांना विनंती करू, शहर अभियंता कायमस्वरूपी व टाउन प्लॅनर.
पगार कुठे भेटतो?
मूळ असताना इकडंच
मूळ आपण कुठे आहे?
साखरी. ते पण शासनच देतं, पण तिथून निघतो.
त्या गटाने जे केलेले तशी नोंद करूया.
अशी नोंद होणार नाही. अशी नोंदच नाही. दोघं नोंदच का होते?
नाही, दोन्ही.
बहुमत ज्याकडे असेल तीच नोंद होईल. हा, असं नाही. कायद्याने बहुमत ज्याच्याकडे तीच नोंद होईल.
म्हणजे एक असं राहील तो ठराव की बुवा या या बहुमताने तो फेटाळण्यात आला किंवा मंजूर झाला, दोन गोष्टी होऊ शकतात. तसं बाजूने म्हणजे अनुकूल, प्रतिकूल आणि तटस्थ असे राहतील. समजा तुमचं अनुकूल असेल तर 8 जण, प्रतिकूल असेल तर 11 जण, मग बहुमत तिकडे तर असं राहील ते.
असं येईल.
ते पण ते प्रोसिडिंगला नोंद करता येईल.
आणि साहेब, विवाह नोंदणीचं आपल्याकडे ऑनलाईनला काय प्रॉब्लेम आहे? विवाह नोंदणी.
ते आपण नाही केलं. सार्वजनिक दवाखान्यात.
दवाखान्यात काय झालं ते?
नाही, नाही, ते अधिकारच काढले आपण.
दोन हजार नगर परिषदला आहे. विवाह नोंदणी. आपण सिव्हिलला काय त्यांचा कोड नंबर मिळत नाही का त्याचा? असं काहीतरी मी ऐकलं.
त्यांच्याकडे
त्यांना वाल कंपाऊंड आणि गार्डन सारखं करावं लागेल.
आणि वर्ग
पाच सहा
शक्यतो ना सभा म्हणजे आपल्याला मान्य अध्यक्षांना ॲड्रेस करायचे असते, तर तुमचे काही मुद्दे असतात ते पण मान्य अध्यक्षांना सांगणं अपेक्षित आहे ते त्यांना.
कार्यवाही तुम्ही करणार आहे म्हणून तुम्हाला सांगायचं.
आणि सांगतो.
त्यांना परवानगी नाही त्या काय अध्यक्षांची परवानगी आहे.
झाले.
नावाने लोगो तयार करण्याबाबत स्पर्धा घेणे. शहरातील मुख्य प्रवेशद्वारावर I love Shindkheda हे सुशोभीकरण करून शहरातील विविध सामाजिक संस्थांना व दानशूर व्यक्तींना आवाहन करून सुशोभीकरण करण्यात यावे.
नोंद करून घ्या.
नाही, आता हे आपल्याला कॉल घ्यावा लागेल की ठीक आहे, तक्रार म्हणून एक मंच म्हणून आपण सादर करतो सर्व गोष्टी, पण प्रोसिडिंगला जास्तीत जास्त तीन गोष्टी.
नाही, पण हे रफ तरी
नाही, हे तर मी बोललो, देसले साहेबांशी पण बोललोय मी, काय अडचण नाही.
हा.
असंही करता येईल आपल्याला, चांगली कल्पना.
आता जे महत्वाचे आहे, तिला ते विषय घेऊन
ते आपण
सर, ते नवीन जर स्वच्छता कर्मचारी आपल्याला
माननीय मुख्याधिकारी साहेब, मला विषय सुचवायचे आहे, तरी मला बोलण्याची संधी मिळावी. शहराला 2 दिवसाआड पाणी पुरवठा करण्याची उपाययोजना करणे. शहराला पाणी पुरवठा करणारी जुनी पाईपलाईन पूर्णपणे बंद करून नवीन पाईपलाईनद्वारे जोडणी करून शहराला पाणी पुरवठा करणे. वार्ड क्रमांक 8मधील वरुड रस्त्याजवळून जुना चौगाव रस्त्यापर्यंत तसेच कैकाडी यांच्या घरापासून विरदे रोडपर्यंत नाल्याची पूर्णत्व साफसफाई करणे. वार्ड क्रमांक 8मधील राहुल हॉटेलसमोर तसेच गर्ल हायस्कूल मागे असलेल्या पाण्याच्या बोर सुरू करून नागरिकांना पाण्याची सोय करणे. लक्ष्मीनारायण मंदिरापासून ते अशोक पाटील सर यांच्या घरापर्यंत अपूर्ण असलेल्या गटारीचे काम धापे ठेवून अपूर्ण कॉन्क्रीट रस्ता पूर्ण करणे. शहरात जुन्या नवीन कनेक्शन दिले आहे ते घरापर्यंत देण्यात यावे, जेणेकरून पाण्याची नासाडी होणार नाही अशी गवंडी देण्यात यावी. वार्ड क्रमांक 8मध्ये बसवलेले सोलर लॅम्प बंद पडले असून ठेकेदारांकडून तात्काळ दुरुस्ती करून सुरू करावे.
वार्ड क्रमांक 10मध्ये एक विहीर आहे केदारेश्वर मंदिरासमोर, ती बऱ्याच वर्षापासून पडीत आहे. तिचं पुजण्याचा तुमच्याकडे एक याच्या आधी पण त्यांनी अर्ज दिला होता. प्राथमिक शिक्षकांच्या कार्यालयासाठी ती जागा मंजूर करण्यात आलेली आहे.
ते केदारेश्वर मंदिर.
त्यांनी विकत घेतली.
ती ती विहीर आहे, माझ्याकडे पण आली होती, ज्येष्ठ नागरिक होते तो, ती बुजवायची होती. पण मला सांगितलं जेसीबी होतो, बुजवायची किंवा कसं वापरत नाही वाटतं कोणी.
हा, मग ती बुजली पाहिजे सर लवकर. म्हणजे त्यात भटकी जनावरे वगैरे पडले ना तर ते नंतर दुर्गंधी खूप येते आणि आजूबाजूच्या लोकांची खूप तक्रार येते.
सभेचे
आणि दुसरा विषय असा आहे, तो रस्ता आहे मंदिराचा.
9 आणि 10. 9 आणि 10.
9 आणि 10 जो रस्ता आहे दोघांच्या मधला, त्या रस्त्यावरती मोठे वाहने पण जात असतात आणि त्यामुळे स्पीड ब्रेकर टाकले पाहिजे अशी विनंती आहे.
लाडे साहेब, आपल्याला आपल्या स्तरावर काही टाकून येतं बघा ते रबरचं करण्यात.
हा, रबरचे टाकून द्या साहेब दोन्ही.
बरेच रस्ते जोडले जातात.
खर्चिक खर्चिक आहे थोडा, म्हणून मग आपण सिमेंटचं करून घेतलं असतं, लगेच होऊन गेलं असतं.
हा, जे लवकर होईल ते करा.
म्हणजे तुला कमी होऊन करून हे करावं लागेल.
हा, फक्त ते
हा, मग दोघांना निवेदन आलेलं आहे.
9 आणि 10 मधला रस्ता.
एक संवेदनशील विषय आहे.
हे काही ग्रामपंचायतीचे रेट सुद्धा आपल्यापेक्षा खूपच हाय आहेत. तर त्या दृष्टीने आपल्याला एक विशेष सभा कॉल करून आणि हीच वेळ, कारण की जसं पुढे काळ जाईल तर तुमचे पण पुढच्या इलेक्शनचे तुमचे विषय असतात, त्यामुळे आता चालू केलं तर ती थोडेसे काही दिवसात कंप्लीट होईल प्रक्रिया, तोपर्यंत नागरिकांना पण नागरिक युज होऊन जातील. तर आपण येत्या काही दिवसात विशेष सभा लावू माननीय अध्यक्षांच्या परवानगीने आणि त्याच्यात तो पाणी पहिल्या विषय पाणीपट्टी वाढीचा घेऊ, कारण की तो लगेच करण्यासारखा आहे, तो आपल्या स्तरावरचा आहे, आपल्या लेवलचा आहे. प्रॉपर्टी टॅक्सचा बऱ्याच गोष्टी त्याच्यात सर्वेक्षण करावं लागतं, त्याच्यानुसार ते रेट कॅल्क्युलेट करून नोटीस प्रत्येक प्रॉपर्टी धारकाला द्यावी लागते, त्याच्यानंतर त्यांना अपील पण करता येते, दोन अपील करता येते. तो थोडा लेंदी विषय, पण पाणीपट्टीचा आपण इन्स्टंटली करू शकतो. एप्रिल महिना लागतो, पुढच्या वर्षीपासून लागू पण होऊन जाईल. तर ते विशेष सभा कॉल करायचा आपला मानस आहे या काही
आपण घ्या.
आणि त्याच्यात तो घेऊन घ्या.
मुख्य संपादक यादवराव सावंत.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.